इच्छुक उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराबरोबर आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि उद्यापर्यंत उमेदवार कोण असेल हे जाहीर केला जाईल. हे सगळ्यांबरोबर पॉझिटिव्ह चर्चा आहेच.
पण दोन उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे, कुठे काही अडलंय असं काही?
संतोष चौधरींचं नाव नक्की झालंय असं काही आहे का?
नाही,
त्यांना मुंबईला बोलवून घेतलंय.
अजून आज अजून आज कुणाचंही नाव जाहीर होणार नाही आहे. उद्या जे आमचे तीन उमेदवार आहेत म्हणजे आदरणीय संतोषभाऊ चौधरी असतील, आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयासाहेब पाटील असतील आणि त्याचबरोबर आदरणीय श्रीरामदादा पाटील असतील, या तिघं अजूनही चर्चा त्या सगळ्यांसोबत झालेली आहे. उद्या यातला कोण उमेदवार असणार हे पक्ष जाहीर करेल.
पण हां.
असं काय घडलं का की यावेळी उमेदवारी म्हणजे लोकसभा ही रोहिणी खडसे यांनीच लढावी अशी काही कुणी आग्रह, इच्छा वगैरे असं काही असं काही
काहीच नाही. आमचे तीन उमेदवार आग्रही आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी आणि या तिघांपैकी कुणाला उमेदवारी मिळावी यासाठी आजची बैठक आहे.
काय साधारणपणे निकष साहेबांकडनं किंवा काय अपेक्षा ठेवल्या गेल्या उमेदवारीबाबत?
निकष आणि अपेक्षा ज्या प्रत्येक उमेदवाराकडनं असतात त्याच अपेक्षा आहेत, नवीन काही वेगळ्या नाही आहेत.
नाही पण तरी.
एकनाथ खडसेंचा आता भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार अशी एक चर्चा आहे. स्वतः साहेबांनी सुद्धा सांगितलं की पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये मी निर्णय घेईन. तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्येच थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. वडील एका पक्षामध्ये आहेत, मात्र कन्येचा निर्णय जो आहे तो शरद पवारांसोबत आहे. अं, राज्यामध्ये आता बऱ्याच कुटुंबामध्ये सध्या राजकीय वेगवेगळे भूमिका, संबंध पाहायला मिळत आहेत. तुम्हाला काय वाटलं की वडील भाजपमध्ये, राष्ट्रवादी, भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये आले, परत राष्ट्रवादी सोडून आता भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्ये राहा?
त्यांचा निर्णय त्यांनी का घेतला हे ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय घेण्यासाठी आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये काल प्रेस घेऊन त्यांची भूमिका पण जाहीर केली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेचा जो पक्ष आहे त्या पक्षासाठी मी इथे थांबलेली आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी जे साडेतीन वर्षामध्ये आम्हाला साथ दिलेली आहे ते साथ आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आजच्या दिवशी त्यांना सोडून जाणं मला मनाला पटत नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबणार आहे.
वडिलांच्या पक्षाचे
दादा,
कार्यकर्ते नाराज आहेत का?
विचार तुम्हाला पटत नाहीत का?
त्यांच्या पक्षाचे विचार पटत नाही असं मी म्हटलं नाही, पण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा मला आवडते म्हणून मी या पक्षात आहे आणि शेवटी ज्याला जिथे काम करायला आनंद आहे त्याने त्याच पक्षात काम करावं.
अ, एकनाथ खडसेंनी ज्यावेळेस भाजप सोडली त्यावेळेस भाजपवरती बऱ्याच आरोप केले. अ, राष्ट्रवादीमध्ये त्यांना विधान परिषदेवरती संधी मिळाली, असं म्हणतात की पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मदत केली. आज एकनाथ खडसेंवरती अशी का वेळ आली की त्यांच्यावरती आरोप करावे लागले, परत त्याच पक्षामध्ये जावं लागतंय? म्हणजे पक्षांतर्गत त्रास झाला अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी वारंवार उघडपणे, हा नाविलाज आहे किंवा जयंत पाटील म्हणतात की त्यांच्यावरती सध्या दबाव आहे. दबाव नेमका कुठल्या गोष्टींचा?
आदरणीय खडसे साहेब तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील. माझ्या वैयक्तिक संदर्भातलं काहीही प्रश्न असले तर मी उत्तर द्यायला बांधील आहे.
भाजप असा दबाव टाकून प्रवेश करून करून घेतं असं तुम्हाला वाटतंय?
मी कुठे म्हणते, मी म्हणते ना तुम्हाला की आदरणीय नाथाभाऊ तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सक्षम आहेत. ते का तिकडे जात आहेत, त्यांनी का हा निर्णय घेतलाय हे ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील. माझ्या एकटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते मी उत्तर द्यायला इथे आहे.
तुम्हाला काय सांगितलं खडसे साहेबांनी?
ऐक,
तुमच्यावर असं काही पॉवर टॅक्टिक्स आहेत का?
तुमचा तुम- तुम्हाला काय मार्गदर्शन केलंय त्यांनी?
आणि त्याला जोडून ताई, साहेब तिकडे जातात त्याचं दुःख आहे का तुम्हाला?
बघा, गेले अनेक वर्ष झाले मी आदरणीय खडसे साहेबांसोबत काम करत आलेले आहे. राजकारणाच्या सुरुवातच माझी त्यांच्यापासून झालेली आहे. आज नक्की त्यांचा जो निर्णय आहे तिथे वडील म्हणून पण आणि माझे राजकारणातले ते आदर्श राहिलेले आहेत आणि नक्कीच आज असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्याला कुठेतरी एकटं पडणार आहोत का, पण मला आनंद आहे की माझ्या मतदारसंघातली जी जनता आहे ती सगळे नेतेगण आहेत आमच्या पक्षाचे, हे समर्थपणे माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे लढू शकू.
तुम्हाला चला म्हणले होते का भाजपमध्ये जावं लागते आता, तुम्ही पण चला, असं काय बोलणं झालं?
तुमच्याशी चर्चा केली का बेसिकली काही त्यांनी जायच्या आधी?
मी गेले अनेक वर्ष झाले जे राजकारणात काम करते, मला असं वाटतं आता तेवढे निर्णय घेण्याची कॅपॅसिटी माझ्यात आहे की मी कुठे काम करावं आणि कुठे काम करू नये. त्याच्यामुळे इंडिपेंडन्स आणि त्या तऱ्हेने मॅच्युरिटी आमच्या घरात आहे की ज्याला
एका काळात तुम्हाला संकटाच्या काळात पवार साहेबांनी अं, या इकडे साथ दिली, सोबत होते. दुसऱ्या
विचारधारा आहे आणि प्रत्येक जण एक विचारधारा घेऊनच राजकारणामध्ये काम करत असतो आणि मला ह्या पक्षाची विचारधारा आवडते आहे. मला माहिती आहे की आम्ही भविष्यामध्ये हा पक्ष जोमाने काम केल्यानंतर आमच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि ती मेहनत घेणं आमचं काम आहे आणि त्या विचारधारेवरती आम्ही पुढे जाणार आहोत.
रोहित पवार
नाथा भाऊंना परत भाजपमध्ये घेतलं जात आहे, हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेली अगतिकता म्हणायची, प्रेशर म्हणायचं?
त्याचं जोडून ताई, रोहित पवार काल म्हणले होते की केजरीवालांगत.
पूर्ण होते, पूर्ण होते, ए पूर्ण होते. हा प्रश्न. नाथा भाऊंना पक्षामध्ये घे- प- भाजपमध्ये घेणं हा त्यांचा सन्मान म्हणायचा की त्यांच्यावरती ओढवलेली अगतिकता?
ते खडसे साहेबांना विचारावं असं मला वाटतं. त्यांच्या संदर्भातले सगळे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
मुलगी म्हणून नाथा भाऊंच्या म- मनस्थिती अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला कशी जाणवते? शेवटी कुटुंबात तर तुम्ही एकाच आहात.
मी लहानपणापासून माझ्या वडिलांना बघितलेलं आहे, ते लढवय्या नेते राहिलेले आहेत आणि अन त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय.
नाही, साहेबांचा मेसेज मध्ये.
त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळे अजूनही त्यांची ती लढवय्या वृत्ती कायम आहे.